अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने OBC विरोधातल्या मसुदाच्या संदर्भात हरकती. याबाबत अधिकृत असे की अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने शासनाने काढलेल्या मसुद्याच्या हरकती घेतल्या असून त्या संदर्भात धुळे शहरातील भारतीय डाक विभाग या ठिकाणी जाऊन या हरकती शासनाकडे हरकती नोंदवीत पाठविण्यात आल्या आहेत. ज्यात प्रामुख्याने या मसुद्याअंतर्गत OBC, SC, ST, OBC, भटक्या विमुक्त जाती यांना प्रमाणपत्र पडताळणी मसुदा असल्याने या मसुद्याच्या हरकती घेतल्या असून आरक्षण हिसकवण्याचं काम या मार्फत होत असून त्याच्या हरकती या ठिकाणी नोंदवण्यात आल्या. तर सदर हरकती मार्फत शासनाकडे पाठविण्यात आल्या असून मोठ्या प्रमाणात OBC समाज हा हरकती घेत आहे. या प्रसंगी या ठिकाणी अण्णासाहेब कर्डक, जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, प्राध्यापक अण्णा माडी, दिलीपआप्पा देवरे, उमेश महाजन, गोपाल देवरे, सुमित चौधरी, आबा बोरसे आदी सर्व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
एकच पर्व, एकच पर्व.
एक मिनिट आप्पा उभे राहत.
आरक्षणाच्या हक्काचं एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसी का नेता कैसा हो?
ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती. भुजबळ साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. जय ज्योती, जय क्रांती. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. जय ज्योती. अरे ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ. जय ज्योती, जय ज्योती. धन्यवाद.
जय ज्योती.
एक जय ज्योती. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद.
जय ज्योती.
घ्या टाका पत्र आता.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने OBC समाजाच्या भविष्यकालीन प्रगतीवरती अडथळा आणणारा जो मसुदा शासनाने 26 जानेवारी 2024 रोजी या ठिकाणी प्रसिद्ध केला, त्या मसुद्याला हरकत घेण्याचं काम OBC समाजामध्ये अतिशय जोरात या ठिकाणी सुरू झालेलं आहे. प्रत्येक OBC समाज हा पेटून उठलेला आहे, कारण हा जो अध्यादेशचा जो मसुदा आहे, हा मसुदा जसा OBCच्या बांधवांच्या आरक्षणाच्या विरोधात आहे, तसा तो SC, ST, OBC, भटक्या विमुक्त आणि SBC समाजाच्याही विरोधातला हा अध्यादेशाचा मसुदा आहे. कारण मसुद्याचा जर आपण या ठिकाणी विषय जर बघितला तर मसुदा प्रामुख्याने महाराष्ट्र शासन राजपत्र साधारण क्रमांक 49 महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विविध भटक्या जाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग या जातीचे प्रमाणपत्र देण्याचे पडताळणीचे विनियमनाचा हा मसुदा आहे. आणि या मसुद्याद्वारे हा मसुदा जर पुढे याचा अध्यादेश झाला आणि उद्या याचं जर कायद्यात रूपांतर झालं तर उद्या SC, ST, OBC, VJNT, SBC या समाजातील कुठल्याही व्यक्तीचं आरक्षण काढून घेण्यासाठी सवर्णातला कोणीही असेल उच्चवर्णीय कोणी असेल आणि त्याची फक्त घर पाहणी करायची आणि ते 100 रुपयाचं ॲफिडेविट जर केलं तर तो या संवर्गामध्ये प्रवेश करणार आहे. पर्यायानं या सर्व SC, ST, OBC, SBC या बांधवांच्या ताटातलं आरक्षण हे हिसकवलं जाणार आहे. इतक्या मोठं अरिष्ट या बहुजन समाजातील या जातींवरती येऊन ठेपलेलं आहे. म्हणून आम्ही शासनाकडे या पत्राद्वारे, या रजिस्टर पत्राद्वारे आम्ही एक हरकती या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नोंदवत आहोत आणि आमचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवण्याचा हा उपक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.